उद्धव ठाकरेंना संपवण्यासाठी वाटेल ते केले, परंतु आता उद्धव ठाकरेंचा सर्वात मोठा विजय कोर्टाने दिलाय ठाकरेंना सर्वात मोठा दिलासा. देवेंद्र फडणवीस यांच्यासह मुख्यमंत्री शिंदेंना कोर्टाचा सर्वात मोठा धक्का. मित्रांनो, ठाकरेंचा विजय अखेर शिवसैनिकांनी गुलाल उधळला. काय आहे मुंबईतून बातमी? कित्येक वर्षानंतर उद्धव ठाकरे ज्याची वाट पाहत होते, अखेर तो निर्णय आला आणि आता उद्धव ठाकरेंच्या मातोश्रीवरती जल्लोष. मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये गेल्या 2 ते 2.5 वर्षामध्ये ज्या प्रकारचं राजकारण झालं त्यानंतर उद्धव ठाकरेंना महाराष्ट्रातून प्रचंड प्रमाणात सहानुभूती मिळाली. शिवसेना गेली, शिवसेनेचा धनुष्यबाण चिन्ह गेला, पक्ष गेला आणि महाराष्ट्रामध्ये निवडणुका परंतु 6 वर्षे लावल्या नाहीत. ठाकरेंच्या भीतीने भाजपा थरथर कापू लागली आणि राज्याच्या स्थानिक स्वराज्य संस्था लेखित निवडणुका पुढे ढकलल्या. आता मुंबईतून हायकोर्टातून सर्वात मोठी बातमी येते ती म्हणजे महायुतीला मुंबईतून हद्दपार करण्यासाठी ज्या मुंबई विद्यापीठाच्या सिनेट निवडणुका होत्या त्या निवडणुका काल मुख्यमंत्री एकनाथ शिंदेसह देवेंद्र फडणवीस यांनी स्थगित केल्या. मात्र आज मुंबई हायकोर्टाचा निर्णय आला आणि हायकोर्टाच्या निर्णयानुसार उद्याच निवडणुका होणार आणि शिंदेंना आणि भाजपला फटकार असून निवडणुका तुम्ही अशा स्थगित करू शकत नाहीत, ज्या निवडणुका आयोजित आहेत त्या त्याच वेळेला होणार असा दणका सध्या मुंबई हायकोर्टाने उद्धव ठाकरेंचा या ठिकाणी विजय झाल्याने सध्या बोलले जात आहे. त्यामुळे शिवसैनिकांनी मुंबईत एकच जल्लोष करत मुंबई सिनेटच्या निवडणुकीत 10 पैकी 10 जागांवरती उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचा विजय आता निश्चित मानला जात आहे. त्यामुळे पळपुटे अशा प्रकारची सध्या उपाधी शिवसैनिकांनी भाजप शिंदेंना दिल्यामुळे राज्याच्या राजकारणात ठाकरेंचा मोठा पहिला विजय निवडणुकी अगोदर झाल्याने मात्र महायुतीची मोठी पंचायत झाली आहे. मित्रांनो, या विजयाबद्दल आपलं काय मत आहे? प्रतिक्रिया द्या. धन्यवाद.